ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
MAHANKARYA NEWS विशेष, कायद्यालाच आव्हान देणाऱ्या प्रवृत्तींविरोधात कारवाई कधी? डॉल्बीचा दणदणाट, लेसर किरणांचा बेसुमार मारा. यंदाच्या वर्षी एकमेकांमधील मोठी ईर्ष्या, खोटी सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्याच्या उद्देशाने काही सार्वजनिक मंडळांकडून गणरायाचे आगमन असो की विसर्जन मिरवणुकीतील आवाजाची मर्यादा ओलांडून डॉल्बीचा दणदणाट, लेसर किरणांचा बेसुमार मारा, संगीताच्या तालावर अंग विक्षिप्त डान्स, विनाकारण वाहतुकीला अडथळा निर्माण करून कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवून गणेश उत्सवाचे पावित्र्यच धोक्यात आणण्याचा प्रयत्न दिसून आला. यातून गणेश उत्सवाची धार्मिक परंपरा, सलोखा आणि एकजुटीचा मूळ उद्देशच बाजूला पडला असून काही सार्वजनिक मंडळांना कायद्याचा व पोलिसांच्या कारवाईचा धाकच उरला नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे कायद्यालाच आव्हान देणाऱ्या प्रवृत्तींविरोधात पोलीस प्रशासन आता राजकीय हस्तक्षेपाला न जुमानता किंवा कुणाच्याही मुलाहिजा न बाळगता कठोर कारवाईचा बडगा उगारण्याचे धाडस दाखवणार का, असा संतप्त सवाल जागरूक नागरिकातून उपस्थित केला जातोय.
राज्यात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यात गेल्या काही वर्षापासून मुंबई, पुणे, कोल्हापूर पाठोपाठ इचलकरंजी परिसरात गणेशोत्सवाला आलेले ओघळ स्वरूप हा देखील मोठा गंभीर आणि चिंतेचा विषय बनलाय. यंदाच्या वर्षी तर काही सार्वजनिक मंडळांकडून अगदी सर्वाधिक उंचीची गणेश मूर्ती, जास्त आवाजाचा डॉल्बी, मोठे आर्थिक बजेट अशी मोठी ईर्ष्या, खोटी सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्याच्या उद्देशाने न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचं सर्रास उल्लंघन झाल्याचे उघड झाले आहे. गणरायाचं आगमन असो की विसर्जन मिरवणूक, आवाजाची मर्यादा ओलांडून डॉल्बीचा दणदणाट, लेसर किरणांचा बेसुमार मारा, डॉल्बीच्या यंत्रणेने वाहतुकीस अडथळा निर्माण करणं, मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी असे अनेक प्रकार मिरवणुकीत सर्रास बघायला मिळतात. कानठळ्या बसवणाऱ्या डॉल्बीच्या आवाजामुळे लहान मुले, वृद्ध व आजारी नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण होत असल्याचं गांभीर्य कुणालाच वाटलं नाही. त्यात दारू किंवा अन्य नशा करून अंग विक्षेप करत संगीताच्या तालावर बेधुंद होऊन नाचणारे मंडळाचे कार्यकर्ते बघताना गणेशोत्सवाचे पावित्र्यच नष्ट होऊन त्याला ओघळ स्वरूप आल्याचं मान्य करण्यासारखी गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून आलं. शिरोळ तालुक्याबरोबरच हातकणंगले तालुक्यातील विविध गावे आणि शहरामध्ये तब्बल 22 ते 27 तास विसर्जन मिरवणूक सुरू राहिल्याचे प्रशासनाचं अधिकृतपणे जाहीर केलं आहे. मात्र धार्मिक परंपरा आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा उद्देश बाजूला ठेवून काही सार्वजनिक मंडळांनी मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट, लेसर किरणांचा मारा आणि संगीताच्या तालावर अंगविक्षेप करत बेधुंद डान्स करून गणेश उत्सवाचे पावित्र्यच नष्ट करत भाविकांच्या धार्मिक भावना दुखावल्याचा प्रयत्न केला असल्याचे आता उघडपणे बोललं जात आहे.
या साऱ्या चर्चेत गणरायाचे आगमन व विसर्जन मिरवणुकीत डोळ्यादेखत न्यायालयाच्या साऱ्या नियमांचं उल्लंघन होत असताना देखील पोलीस प्रशासनाने संबंधित मंडळांवर कारवाई करण्याचे धाडस का दाखवलं नाही किंवा त्यांच्यावर मोठा राजकीय दबाव होता का, अशी विचारणा देखील आता जागरूक नागरिकांतून केली जात आहे. या साऱ्यातून कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसून गणेश उत्सवाला ओघळ स्वरूप आणणाऱ्या काही सार्वजनिक मंडळांना कायद्याचा व पोलिसांच्या कारवाईचा धाकच उरला नसल्याचं दिसून आलं. एकंदरीत या साऱ्यातून ध्वनी प्रदूषण व अन्य कारणांचे समाजावर होणारे गंभीर परिणाम लक्षात घेऊन येत्या काळात कायद्यालाच आव्हान देणाऱ्या या प्रकृतीविरोधात पोलीस प्रशासन राजकीय हस्तक्षेपाला न जुमानता किंवा कुणाचाही मुलाहिजा न बाळगता कठोर कारवाईचा बडगा उगारण्याचे धाडस दाखवणार का, असा संतप्त सवाल जागरूक नागरिकातून उपस्थित केला जातोय. दरम्यान दरवर्षी पोलीस प्रशासनाकडून गणेशोत्सवात न्यायालयाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सार्वजनिक मंडळांवर गुन्हे दाखल करून कारवाई करणार असल्याचं सांगितलं जातं, पण प्रत्यक्षात संबंधित मंडळांवर गुन्हे दाखल करणं, डॉल्बी आणि वाहने जप्त करणं याबाबत नरमाईची भूमिका घेतली जाते. असाच वाईट अनुभव नागरिकांना आला आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी तरी नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सार्वजनिक मंडळांवर ठोस कारवाई होणार का, की हे देखील पोकळ आश्वासन ठरणार, असे नागरिकातून विचारलं जातंय. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.